नमस्कार. अ, वेद इतिहासाचा शिवकालीन शस्त्र, नाणी आणि मोडीलिपी प्रदर्शनामध्ये आज अ, वाशी या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त अ, शस्त्र प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे. या शस्त्र प्रदर्शनामध्ये साधारण एक पन्नास हे शस्त्र प्रदर्शन जे आहे हे सोळाव्या सतराव्या शतकातली सगळी शस्त्र इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहे आणि साधारण एक पन्नास ते चाळीस ते पन्नास प्रकारच्या तलवारी इथे आहेत. विविध प्रकारचे लहान शस्त्र म्हणजे कट्यार असतील किंवा अ, अ, बिचव्या असेल, वाघनखं असेल, अशा प्रकारची शस्त्र इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहेत. तर ही जी शस्त्र आहेत ती सगळी अ, संपूर्ण भारतातून, ही भारतातून वापरली गेलेली ही सगळी त्या काळातली शस्त्र आहेत. विविध प्रकारचे भाले इथे तुम्हाला प्रदर्शनामध्ये बघायला मिळतील. तसंच काही नाणी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राजाभिषेक झाला त्यावेळी जी दोन नाणी पाडली गेली ते म्हणजे स्वराज्याचा होन, ज्याच्यावरती श्री राजा शिव जो सोन्याचा होता, आणि तसंच दुसरी शिवराई जी तांब्याची होती ती या प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहे. आणि काही मोडीलिपीतली पत्र आहेत जी शिवकाळामध्ये जी पत्र जी लिपी वापरत होती, जसं आज आपण देवनागरी लिपी वापरतो तसंच जी मोडी लिपी जी शिवाजी महाराजांच्या काळात वापरत होती ती वाप मोडी लिपीतली पत्र इथे काही प्रदर्शनामध्ये ठेवली आहे. तर मी वाशीकरांना आवाहन करेन की जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाला भेट द्या आणि आपल्या मराठ्यांचा इतिहास समजून. नमस्कार. अ, वेद इतिहासाचा शिवकालीन शस्त्र, नाणी आणि मोडीलिपी प्रदर्शनामध्ये आज अ, वाशी या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त अ, शस्त्र प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे. या शस्त्र प्रदर्शनामध्ये साधारण एक पन्नास हे शस्त्र प्रदर्शन जे आहे हे सोळाव्या सतराव्या शतकातली सगळी शस्त्र इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहे आणि साधारण एक पन्नास ते चाळीस ते पन्नास प्रकारच्या तलवारी इथे आहेत. विविध प्रकारचे लहान शस्त्र म्हणजे कट्यार असतील किंवा अ, अ, बिचव्या असेल, वाघनखं असेल, अशा प्रकारची शस्त्र इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहेत. तर ही जी शस्त्र आहेत ती सगळी अ, संपूर्ण भारतातून, ही भारतातून वापरली गेलेली सगळी त्या काळातली शस्त्र आहेत. विविध प्रकारचे भाले इथे तुम्हाला प्रदर्शनामध्ये बघायला मिळतील. तसंच काही नाणी आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची.